श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 17 एप्रिल, वार बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेले आहेत रामनवमी. आपल्या हिंदू धर्मात रामनवमीला विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी राजा दशरथाच्या घरी मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम यांचा जन्म झाला. या दिवशी भगवान श्रीरामाची पूजा विधिपूर्वक केली जाते. तसेच रामनवमीला काही उपायसुद्धा केले जातात. भगवान श्रीराम हे भगवान विष्णूंचे सातवे अवतार मानले जाते. धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी त्यांनी त्रेतायुगात अवतार घेतला आणि रामनवमीच्या दिवशी भगवान रामाची पूजा अर्चा केल्याने विशेष फळ देखील प्राप्त होते. या दिवशी देशभरातील राम मंदिरामध्ये भगवान श्रीरामाची पूजा केली जाते आणि राम जन्मोत्सव हा साजरा केला जातो. या दिवशी आपण काही उपाय आणि सेवा केल्या तर जीवनातील सर्व अडचणी दूर होतात आणि तसेच श्रीरामांची कृपा आपल्यावरती प्राप्त होते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या बुधवारच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्याने मुलांचा हट्टीपणा, चिडचिडेपणा, तापटपणा, मुलांच्या सर्व अडचणी, नजरदोष, संकट, बाधा हे दूर होतील आणि यामुळे मुलांची प्रत्येक क्षेत्रात जसे की अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात भरभरून प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या रामनवमी आहे, यामुळे तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करायचं आहे. स्नान केल्याने आपल्याला केशरयुक्त दुधाने भगवान श्रीरामाचा अभिषेक करायचा आहे. श्री प्रभू रामांची मूर्ती असेल तर त्यावरती तुम्हाला हा अभिषेक करायचा आहे. प्रभू श्रीरामांची मूर्ती नसेल तर तुम्ही भगवान विष्णूंच्या मूर्तीवरती सुद्धा हा अभिषेक करू शकता किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीवरती सुद्धा हा अभिषेक करू शकता. कारण भगवान प्रभू श्रीराम जे आहे तर हे भगवान श्रीहरी विष्णूंचे सातवे अवतार मानले जाते. यामुळे तुम्ही या मूर्तीवरती सुद्धा अभिषेक करू शकता. आता तुमच्या घरामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती नाही, बाळकृष्णांची मूर्ती नाही, प्रभू श्रीरामांची नाही, तर तुम्ही आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवरती सुद्धा अभिषेक करू शकता. कारण आपल्या स्वामींनी स्वतः सांगितलेलं आहे की मीच भगवान श्री विष्णू आहे, मीच प्रभू श्रीराम आहे आणि मीच विठ्ठल आहे. यामुळे तुम्ही या मूर्तीवरती देखील अभिषेक करू शकता. हा अभिषेक केल्याने बघा धनलाभाचे योग आपल्याला जुळून येतात आणि यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी संपत्ती ही वाढत असते. यामुळे आपल्याला आवर्जून केशरयुक्त दुधाने या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला उद्याच्या दिवशी एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला उद्या ज्या हनुमानाला शेंदूर लावलेला आहे, म्हणजे हनुमानाच्या मूर्तीला शेंदूर लावलेला आहे, तर त्यातला थोडासा शेंदूर तुम्हाला काढून आणायचा आहे आणि नंतर हा शेंदूर तुम्हाला मातेला म्हणजे माता सीतेला तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि तुमची इच्छा तुम्हाला सांगायची आहे. असं केल्याने बघा आपली प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते आणि सर्व प्रकारचे अडथळे हे दूर होतात आणि घरात सुख शांती समृद्धी ही नांदत असते. यामुळे तुम्ही हा एक उपायसुद्धा तुमची इच्छापूर्तीसाठी सुख शांतीसाठी नक्कीच करू शकता. त्याचबरोबर नवरा बायकोमध्ये सतत भांडणे, मतभेद, कलह होत असेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी रामासह माता सीतेची पूजा करायची आहे. ही पूजा केल्याने तुमच्या विवाहिक जीवनात सुख शांती समृद्धी ही टिकून राहावी आणि विवाहिक जीवनात कायम आनंद राहावा यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला आपल्या मुलांसाठी सुद्धा एक उपाय करायचा आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी, अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातली मोठ्या मुलांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, वर्षातून हा उपाय फक्त आपल्याला एकदाच करता येतो आणि जर तुम्ही या दिवसापासून हा उपाय करायला सुरुवात केली तर तुमच्या मुलांच्या आयुष्याचं कल्याण हे झाल्याशिवाय राहणार नाही. बघा, लहान मुलं खूप हट्टी असेल, तापटपणा करत असतील, चिडचिडेपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल, मुलांच्या करिअरमध्ये सतत अडचणी किंवा मुलांवरती सतत विघ्न संकट येत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. तर तुम्हाला काय करायचं आहे उद्याच्या दिवशी, बघा आता जी लहान मुलं आहेत तर त्यांना तुम्हाला जवळ घ्यायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये एक दिवा अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. आसन घ्यायचं आहे, आसनावरती तुम्हाला बसायचं आहे. आसनावरतीच बसायचं आहे, खाली बसायचं नाही. जर तुम्ही खाली बसून ही सेवा केली तर तुम्ही केलेली सेवा ही धरणी मातेला समर्पित होते. यामुळे कोणतीही सेवा उपाय करत असताना आसनावरतीच बसून तुम्हाला करायची आहे. आसनावरती बसायचं आहे. मुलं खूप छोटी आहे तर मुलांना जवळ घ्यायचं आहे आणि आपल्या उजव्या हाताची जी बोटे असतात तर जी मधले तीन बोटं असतात, करंगळी आणि अंगठा सोडून उजव्या हाताची जे तीन मधले बोटं असतात तर ते तुम्हाला मुलांच्या कपाळावरती ठेवायचे आहेत. आणि यानंतर तुम्हाला पहा रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे. आता हे पठण तुम्ही 1 वेळा करा, 3 वेळा करा किंवा 11 वेळा केला तरीसुद्धा चालेल. उजव्या हाताची 3 बोटं मुलांच्या कपाळावरती ठेवून तुम्ही या रामरक्षा स्तोत्राचं पठण केलं तर बघा, मुलांचे सगळे दोष दूर होतात, हट्टीपणा मुलांचा कमी होतो, चिडचिडेपणा कमी होतो आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती ही होत असते. आता मुलं मोठी आहेत, मुलांना वाचता लिहिता येत आहे, तर अशा वेळी काय करायचं, ही सेवा स्वतः मुलांकडून करून घ्यायची आहेत. स्वतः मुलांना देवघरासमोर बसवायचं आहेत, आसनावरती बसवायचं आहेत. मुलांचाच उजवा हात तुम्हाला घ्यायचा आहे. उजव्या हाताची मधली 3 बोटं त्यांच्या कपाळावर त्यांना स्वतःला ठेवायला लावायची आणि मुलांकडनं ही सेवा तुम्हाला करून घ्यायची आहे. मुलांनी ही सेवा केली तर त्याचं तुम्हाला जास्तीत जास्त फळं प्राप्त होईल. पण मुलं खूप छोटी आहेत, वाचता लिहिता येत नाही, तर मग आईने किंवा वडिलांनी मुलांसाठी ही सेवा केली तरीसुद्धा चालेल. रामनवमीला ही सेवा करायला खूप महत्त्व दिलं जातं. यामुळे बघा, तुम्हाला ही जी सेवा आहे तर ही करायची आहे. आता तुम्ही एक वेळा रामरक्षा स्तोत्र म्हटल्यानंतर ना तुम्हाला एक वेळा फलश्रुतीसुद्धा म्हणायची आहे. परंतु मी तुम्हाला सांगेल की तुम्ही 11 वेळा रामरक्षा स्तोत्राचं पठण करा आणि यानंतर शेवटच्या वेळी तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे. तर असा हा एक उपाय आपल्याला उद्या मुलांसाठी करायचा आहे. बघा, आपण जेव्हा हे स्तोत्र म्हणतो, रामरक्षा स्तोत्र जेव्हा आपण म्हणत असतो तेव्हा आपण प्रभू श्रीरामांकडे प्रार्थना करत असतो की बघा, माझ्या मुलाचे हात, पाय, कान सर्व काही ठीक राहू दे, मुलांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळू दे, मुलांचं कल्याण होऊ दे, मुलांचं आरोग्य चांगलं राहू दे. तर बघा, आरोग्य हेच आपली खरी संपत्ती आहे, आपलं शरीर हेच खरी संपत्ती आहे. यामुळे या दिवशी या सेवेला खूप महत्त्व दिलं जातं. यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी ही 5 मिनिटाची सेवा उद्या तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला कोणत्याही कामात यश मिळत नसेल, प्रत्येक तुमच्या कामामध्ये सतत काहीतरी अडथळे येत असेल, तसेच पैशांच्या सतत तुम्हाला अडचणी येत असेल, वारंवार घरामध्ये कोणतेही संकट अडचणी येत असेल तर तुम्हाला उद्या संपूर्ण हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे, ज्यामध्ये प्रभू राम आणि त्यांचे भक्त हनुमान यांची स्तुती आहे. ज्याला श्रीराम आणि हनुमानांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो त्याला जीवनात कुठल्याच प्रकारची कमी नसते, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. यामुळे तुम्हाला उद्याच्या दिवशी इच्छापूर्तीसाठी हनुमान चालिसाचं पठण हे आवर्जून करायचं आहे. प्रभू श्रीरामांना प्रिय असणारी गोष्ट म्हणजे हनुमानांची पूजा करणे. जर आपण उद्याच्या दिवशी हनुमानांची पूजा केली तर प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद हा आपल्यावरती प्राप्त होतो आणि हनुमानांना प्रिय आहे ती म्हणजे प्रभू रामांची पूजा. यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला या सेवा उपाय आवर्जून करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.